अकोट रेती माफियावर मंडळ अधिकाऱ्याची कुरघोडी…चोरीच्या रेतीचे घरकुल लाभार्थ्यांना वाटप, गावकऱ्यांमध्ये समाधान. चोहोट्टा महसूल मंडळाअंतर्गत येणाऱ्या पिकलवाडी शिवारात रेती चोरांनी साठवलेल्या रेती साठ्यावर चोहोट्टा मंडळ अधिकारी व त्यांच्या पथकाने धाड घालून एकूण सात ब्रास रेती जप्त केली. राज्य शासनाच्या आदेशानुसार चोरीचा हा माल ग्रामसेवकाच्या ताब्यात देऊन घरकुल लाभार्थ्यांमध्ये वितरित करण्यात आला आहे. या कारवाईने या रेती चोरांची चांगलीच जिरवली असून घरकुल लाभार्थ्यांना अनपेक्षित लाभ प्राप्त झाला आहे. चोहोट्टा परिसरात रेती चोर सक्रिय झाले असून ते मिळेल त्या मार्गाने रेती चोरी करत असल्याची कुणकुण महसूल विभागाचे कानावर होतीच, पण हे चोर अतिशय शिताफीने चोरी करत असल्याचे त्यांना थांगपत्ता लागत नव्हता. अशा स्थितीत पिकलवाडी शिवारात पूर्णा नदी पात्रात रेतीसाठा करण्यात येत असल्याची माहिती मंडळ अधिकारी श्रीमती अलका पासपोळ यांना मिळताच त्यांनी ग्राम महसूल अधिकारी महेश सरकटे, अतुल वानखडे, शिवराज दाभाडे, सचिन चिकार, दीपमाला तेलगोटे, महसूल सेवक तथा सरपंच पिकलवाडी यांच्यासह या रेती साठ्यावर धाड टाकली. त्यावेळी केलेल्या पाहणीत पिकलवाडी शिवारात एकूण सात ब्रास रेतीचा बेवारस साठा आढळून आला. अधिक चौकशी केली असता रेतीचा हा उपसा कोणी केला याचा मागमूस लागू शकला नाही. त्यामुळे या संदर्भात कोणतीही तक्रार करण्यात आली नाही. या चोरीच्या रेतीचा कोणी वारसदारच नसल्याने शासनाच्या आदेशान्वये हा रेतीसाठा सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक, ग्राम पिकलवाडी यांच्या सुपूर्द करण्यात आला. त्यानंतर या रेतीचा पंचनामा करण्यात आला आणि मौजे पिकलवाडी येथील प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना ह्या रेतीचे वितरण करण्यात आले. त्यामध्ये उमेश त्र्यंबक मरोदे, यादव भिकाजी वाघमारे, सुनील विठ्ठल वाघमारे, संतोष भगवान वाघमारे, देवानंद अशोक मोडक, प्रल्हाद वासुदेव मोडक यांना प्रत्येकी एक ब्रास रेती वितरित करण्यात आली. त्यानंतर त्याच दिवशी सरपंच टाकळी बुद्रुक निलकंठ वसू, मंडळ अधिकारी चोहोट्टा, ग्राम महसूल अधिकारी दीपमाला तेलगोटे, पोलीस पाटील नंदकिशोर डांगरे यांचे समवेत मोहाडी नदीपात्राची पाहणी करण्यात आली. या पाहणीमध्ये मोहाडी नदीतून कोणताही रेती उपसा झाल्याचे तथा टाकळी बुद्रुक गावातही कोठेही अवैधरित्या रेती साठा केल्याचे आढळून आले नाही. याबाबतही रीतसर पंचनामा करण्यात आला. महसूल पथकाच्या या कामगिरीने रेती माफियावर वचक निर्माण झाला आहे. सोबतच अशा चोरीच्या रेतीचे वितरण घरकुल लाभार्थ्यांना करण्यात आल्याने गावकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. महत्त्वाचे म्हणजे चोरीच्या रेतीची असा विनियोग होत असल्याने रेती चोराकरिता मोठी अडचण निर्माण झाली आहे. याचे कारण असे की नदीपात्रातून अशी रेती चोरी होत असल्यास आता गावकरी त्यावर लक्ष ठेवून राहणार आहेत आणि रेती चोरी आढळल्यास त्याची खबर त्वरित महसूल अधिकाऱ्यांना मिळवणार आहेत. त्यामुळे रेती चोरांना महसूल अधिकाऱ्यासह गावकऱ्यांचाही धाक निर्माण झालेला आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.